कन्याकुमारी येथील जे दत्तधाम आहे, स्वर्गीय अण्णांनी जे निर्माण केलेलं दत्तधाम, त्या दत्तधामामध्ये नारळाची बाग आहे आणि या मंदिरासमोर मोर सकाळ संध्याकाळ या या ठिकाणी असतात. हे पहा, मंदिराच्या परिसरामध्ये मोर अगदी डौलात चाललेला आहे. पलीकडं ते झाडीमध्ये दिसतं ते मंदिर आहे आणि हा मंदिराचा परिसर. या परिसरामध्ये सकाळ संध्याकाळ मोर येत असतात, त्यांना धान्य टाकलं जातं. ठिकाणी मंदिराचं काम थोडं बाकी चालू आहे. हा मोर आता मंदिराच्या समोरील प्रांगणात त्या पायऱ्या चढून वर गेल्यावर भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि मंदिराच्या प्रांगणामध्ये हा मोर डौलाने जातो आहे. मंदिराच्या प्रांगणामध्ये चाललेला मोर. मंदिराच्या अंगणामध्ये एक लहानपणी कविता होती, नाचरे मोरा आंब्याच्या बनात, नाचरे मोरा नाच. तसं हे मोर हा केळीच्या बाणात, हे सगळं सर्व केळीची झाडं आहेत मंदिराच्या समोर आणि त्या केळीच्या बनामध्ये मोर सकाळ संध्याकाळ नाचत असतात, दाणे टिपत असतात. असा निसर्ग सौंदर्य असलेला नारायणपूर प्रणित दत्तधाम, चार धामापैकी एक कन्याकुमारी दत्तधाम, दुसरं कलकत्ता, तिसरं उत्तराखंड आणि मध्य प्रदेशात माहेश्वरी, अशी चार दत्तधामं या ठिकाणी स्वर्गीय नारायण महाराजांच्या कृपेने या ठिकाणी झालेले आहेत. आणि यापासून समुद्र फक्त दोनशे मीटरवर या बाजूला समुद्र आहे. समुद्राच्या किनारी ना सुंदर असे ओटे बनवून चालले आहेत. आणि हे आता समुद्र पलीकडे त्या फटीतून दिसतोय, फक्त दोनशे मीटरवर समुद्र आहे. असा हा निसर्ग सुंदर परिसर, पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. अशा परिसरात स्वर्गीय अण्णा महाराजांनी हे दत्त मंदिर भक्तांसाठी उभारून ठेवलेलं आहे. या ठिकाणी गेल्या दोन दिवसात सांगली, सातारा, नसरापूर, भोर वगैरेच्या गाड्या येतात, या ठिकाणी येऊन थांबतात, या ठिकाणी स्वयंपाक बनवतात आणि आंघोळीची पाण्याची सर्व व्यवस्था पलीकडल्या बाजूला महिलांसाठी संडास बाथरूम सेपरेट आहे. अशा या नारायणपूर धामामध्ये महाराष्ट्रातील, भारतातील सर्व पर्यटकांनी यात्रेकरूंनी येऊन नक्की भेट द्यावा असा हा मंदिराचा परिसर. पलीकडे सूर्य मावळतीला गेल्याने मंदिर या ठिकाणाहून दिसत नाही, पण ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यावरनं वर गेलं त्या पायऱ्या दिसतात. त्या पायऱ्यावरनं वर गेलं की भव्य दिव्य असं मंदिर आहे. ते मंदिर आपल्याला पुढल्या व्हिडिओमध्ये दिसेल.
तरी एकदा आपल्या सुदर्शन प्रबोधन न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वत्र शेअर करा. धन्यवाद.